सध्या लाचेचं प्रमाण चांगलंच वाढलंय. यातच आता एका धान्य वितरण अधिकाऱ्यास लाच घेताना अटक करण्यात आली आहे. बारा हजार रुपयांची लाच घेताना धान्य वितरण अधिकारी रवींद्र बळीराम दहिते यांना अटक करण्यात आली आहे. तक्रारदार हे मालेगाव येथील राहणारे असून त्यांचा लाकूड खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. ते सामाजिक कार्यही करतात. तक्रारदार यांनी ते राहत असलेल्या मालेगाव शहर परिसरातील पंधरा गरीब आणि गरजू कुटुंबियांचे अंत्योदय योजना आणि पिवळे रेशन कार्डची रेशन कार्ड मिळण्यासाठीची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी प्रकरणे सादर केली आहेत. तक्रारदार हे दिनांक चार एप्रिल रोजी मालेगाव येथील रवींद्र दहिते अव्वल कारकून धान्य वितरण अधिकारी कार्यालय मालेगाव यांच्याकडे त्या संदर्भात गेले असता त्यांनी प्रत्येक कुटुंबियांचे पाच हजार रुपये असे एकूण पंधरा कुटुंबियांचे रेशन कार्ड नोंदणी ऑनलाईन करण्यासाठी बावीस हजार रुपये पाचशे रुपयांची पंचासक्षम मागणी केली. त्यानंतर त्यांना बावीस हजारांची लाचेची रक्कम स्वीकारली म्हणून ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं कामकाज सुरू आहे. त्याचबरोबर कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणीही त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याच्या मोबदल्यात लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे संपर्क करावा असे आवाहन नागरिकांना यावेळी करण्यात आलं आहे. Bureau report, Saprem Marathi.